परत.
माझे नाव आरुष सुखदेव पासवान आहे. मी आज तुम्हाला 11 ते 20पर्यंत पाढे म्हणून दाखवणार आहे. 11 एक 11, 11 दुने 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचशे 55, 11 सहा 66, 11 साते 77, 11 आठे 88, 11 नऊ 99, 11 दहा 110. 12 एक 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंच 60, 12 सहा 72, 12 साते 84, 12 आठ 96, 12 नऊ 108, 12 दहा 120. 13 एक 13, 13 दोन 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाचे 65, 13 सहा 78, 13 सात 91, 13 आठी 104, 13 नऊ 170, 13 दहा 130.
स्टॉप.
14 एक 14, 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाचे 70, 14 साते 14 सात 98, 14 आठे 112, 14 नऊ 126, 14 दहा 140.
14.
15 एक 15, 15 दुने 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाच 75, 15 सहा 90, 15 सात 105, 15 आठे 120, 15 नऊ 135, 15 दहा 150. 16 एक 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पाच 80, 16 सहा 96, 16 सात 112, 16 आठ 128, 16 नऊ 144, 16 दहा 160. 17 एक 17, 17 दोन 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचे 85, 17 सहा 102, 17 सात 119, 17 आठ 136, 17 नऊ 153, 17 दहा 170. 18 एक 18, 18 दोन 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पाचशे 90, 18 सहा 108, 18 सात 126, 18 आठ 144, 18 नऊ 162, 18 दहा 180. 19 एक 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाचे 95, 19 सहा 114, 19 सात 133, 19 आठ 152, 19 नऊ 171, 19 दहा 190.